छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी आपल्या कारकिर्दीत निजामशाहीत व आदिलशाहीत बरेच वर्ष सरदार म्हणून काम केले. परंतु त्यांना आपलं स्वतंत्र राज्य स्थापन करायचं होतं. तसा त्यांनी दोनदा प्रयत्नही केला होता, पण त्यात त्यांना यश आले नाही. त्यांना तीन पुत्र होते, संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज आणि व्यंकोजीराजे. तसे त्यांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराज व व्यंकोजीराजे भोसले यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले महाराष्ट्रात व व्यंकोजीराजे यांनी तामिळनाडूतल्या तंजावर येथे आपलं स्वतंत्र राज्य स्थापन केलं. सु तेथे सुमारे एकशे ऐंशी वर्ष मराठ्यांनी राज्य केलेली नोंद आहे. व्यंकोजीराजे हे शहाजीराजे यांच्या दुसऱ्या पत्नी तुकाबाई यांचे पुत्र म्हणजेच महाराजांचे सावत्र भाऊ होते. ते तंजावर येथे पहिले मराठा राजे होते. त्यांची कारकीर्द सोळाशे चौऱ्याहत्तर ते सोळाशे चौऱ्याऐंशीपर्यंत होती. वरील काही तारखा व सण याबाबत वेगवेगळा उल्लेख आढळेल. व्यंकोजीराजेंचा जन्म बेंगलोरमध्ये सोळाशे एकोणतीस साली झाला. तेव्हा वडील शहाजीराजेंसोबत राहून त्यांनी वडिलांच्या जहागिरीचा प्रांत कुशलतेने सांभाळला. विजापूरच्या सुलतानाकडे सैन्यात सेनापती म्हणून व्यंकोजीराजे होते. त्यांनी विजापूरच्या राजाच्या दरबारात हुशार, पराक्रमी, बुद्धिमान एक उत्तम प्रशासक म्हणून चांगलीच ओळख करून घेतली होती. व्यंकोजीराजेंच्या मनातही आपलं स्वतंत्र राज्य असावं ही महत्त्वाकांक्षा होती. तसं ते योग्य संधीची वाट पाहत होते. त्यावेळी तंजावर व मदुराई येथे नायक यांचं शासन होतं, परंतु त्यांच्यात अंतर्गत कलह खूप होते. ही संधी व्यंकोजीराजांना मिळाली. त्यांनी त्या संधीचं सोनं केलं. मदुराई व तंजावर हे तामिळनाडूचे प्रांत होते. विजयनगरच्या पर्वापासून तंजावर तेलुगू नायकांच्या हातात होतं. येथे शासन करणारे राजे हे एकमेकांचे नातेवाईक होते व विजयनगर साम्राज्याच्या आधिपत्याखाली होते. आदिलशहाचे विजयनगरचं साम्राज्य संपल्यानंतर ते आदिलशहाचे आधिपत्याखाली आले. त्यानंतर सोळाशे त्र्याहत्तरमध्ये विजय राघव नावाच्या नायकाचे राज्य तंजावरवर आलं व मदुराईवर चोक्कानाथ नायकाचं राज्य आलं. चोक्कानाथ हा अतिशय महत्त्वाकांक्षी राजा होता. तंजावरच्या विजय राघवची एक अतिशय सुंदर व हुशार मुलगी होती. तसं मदुराईच्या चोक्कानाथला तिची भुरळ पडली, म्हणून त्याने तिला लग्नाची मागणी घातली. परंतु तंजावर व मदुराई यांच्यामध्ये भयंकर द्वेष निर्माण झालेला होता. तसं विजय राघवने केलं होतं, म्हणून त्याने चोक्कानाथला नकार दिला. तसं चोक्कानाथला हा त्याचा झालेला अपमान सहन झाला नाही. त्याने मोठ्या फौजेसह तंजावरवर हल्ला करण्याचं ठरवलं व राजकन्येशी लग्न करण्याची शपथ घेतली.
तसं विजय राघवने चोक्कनाथच्या हाती आपली मुलगी व इतर स्त्रिया लागू नयेत म्हणून त्याने एक भयंकर गोष्ट केली. त्याने आपल्या मुलीला व इतर राज्यातल्या स्त्रियांना एकत्र केलं. त्याने आपल्या महा राजमहालातल्या एका दालनात कोंडलं व त्याने त्या दालनाला बाहेर सुरुंग लावून उडवून दिलं आणि आपल्या मुलाला घेऊन तो चोक्कनाथबरोबर युद्ध करण्यास गेला. त्यात त्याचा पराभव झाला. तसा तो चोक्कनाथच्या हाती सापडला. त्याला चोक्कनाथने कैद केलं, पण त्याचा मुलगा चेंगमलदास हा व्यंकय्याबरोबर तेथून पळून गेला. त्याने आपला जीव वाचवला. तसं संतापलेल्या चोक्कनाथने विजय राघवचं मुंडकं उडवलं. तंजावरच्या गादीवर त्याने आपला लहान भाऊ अलगीरनाथला बसवलं. तसं व्यंकय्या विजय राघवचा मुलगा चेंगमलदासला घेऊन विजापूरच्या दरबारात आला. त्याने आदिलशहाला पुन्हा तंजावरच्या गादीवर विजय राघवच्या मुलाला बसवण्याची विनंती केली, परंतु चोक्कनाथने आपल्या लहान भावाला तंजावरच्या गादीवर बसवलं होतं. तसं अलगीर हा चोक्कनाथचा भाऊ त्याने आपल्या भावाला देखील दगा दिला व सर्व राज्य ताब्यात घेतलं. नंतर आदिलशहाने अलगीर नायकाला धडा शिकून चेंगमलदासला तंजावरच्या गादीवर बसवण्याची अत्यंत अवघड जबाबदारी व्यंकोजी राजेंना दिली. व्यंकोजी राजांनी तंजावरवर स्वारी करण्याचं ठरवलं. तसं मोठं सैन्य घेऊन ते तंजावरकडे रवाना झाले. व्यंकोजींनी तेथील राजा अलगिरीचा पराभव केला, पण व्यंकोजी चेंगमलदासच्या मोहिमेतील वागणुकीबद्दल नाराज होते. तो अतिशय बालिश व उर्मट राजकुमार होता. एक राज्यकर्ता म्हणून तो योग्य नव्हता. त्याने व्यंकोजींना बऱ्याच वेळा अपमानित केले होते. त्याने व्यंकोजींना युद्धाचा खर्चही देण्यास नकार दिला होता. त्याचा प्रधानमंत्री व्यंकय्या यांनाही तो जुमानत नसे. तसे व्यंकय्याने आपला पक्ष बदलला व तो व्यंकोजींना म्हणाला, तंजावरच्या राज्यावर एक राज्यावर एका पराक्रमी व हुशार राजाची गरज आहे, तेव्हा तंजावरचे राज्य आपणच चालवावे अशी विनंती व्यंकोजींना केली. तसं पाच मार्च सोळाशे शहात्तर रोजी तंजावरचे राजे म्हणून व्यंकोजी भोसलेंनी आपला राज्याभिषेक करून घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे शहात्तर सत्याहत्तर साली दक्षिणेतील सर्व शक्तींना एकत्र आणण्यासाठी आपली दक्षिण स्वारी काढली. गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीशी त्यांनी तह केला. जिंजीच्या व वेंगल वेंगर्लेच्या किल्ले ताब्यात घेतले. महाराज कावेरी नदीच्या उत्तर तटापर्यंत पोहोचले तेव्हा त्यांनी दक्षिणेत असलेले आपले धाकटे बंधू व्यंकोजींना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. तसं त्यांनी व्यंकोजींना निमंत्रणही पाठवलं. तेव्हा महाराज तेथील तिरुवन्नामल्लाई येथे पोहोचले. तेथील प्रसिद्ध शिवमंदिरात दोघांनी एकमेकांशी भेटण्याचे ठरले. महाराज व्यंकोजींना भेटण्यासाठी उत्सुक होते. व्यंकोजींचा आपल्या स्वराज्य विस्तारात हातभार लागावा असं महाराजांना वाटत होतं. आपल्या भावाने यवनांची गुलामगिरी करू नये असं महाराजांना मनोमन वाटत होतं. तसं व्यंकोजीकडून महाराजांना फार अपेक्षा होत्या. परंतु व्यंकोजींच्या मनात महाराजांविषयी अतिशय गैरसमज होता.
महाराजांविषयी अविश्वास देखील होता. आपले साम्राज्य महाराजांमुळे आपल्याला गमवावे लागेल ही भीती व्यंकोजीच्या मनात येत होती. व्यंकोजी महाराजांबद्दल वेगळा विचार करत होते. त्यांना वाटत होते की माझ्या जहागिरीत ते वडिलांचा हिस्सा मागतील, माझे राज्य हडप करतील व मला त्यांचा गुलाम बनवतील. हे गैरसमजाचं फार मोठं वादळ त्यांच्या मनात होतं. तसं भेटण्याचा दिवस ठरला. व्यंकोजीराजे भेटण्यास आले. दोघांची गळाभेट झाली. तसं महाराजांनी खूप गोष्टींची विचारणा केली. तसं व्यंकोजी शांतच बसून होते. ते महाराजांच्या कोणत्याच प्रश्नाला उत्तर देत नव्हते. तसं महाराजांनी वडिलांच्या जहागिरीच्या हिस्स्याबाबत विचारणा केली, तरीही व्यंकोजी काहीही बोलले नाहीत. रात्र झाली, पण व्यंकोजींना महाराजांविषयी जास्तच भीती वाटू लागली आणि अर्धी रात्र सरली. आपलं जे काही सैन्य होतं ते तिथंच ठेवून व्यंकोजी एका नावाड्याच्या खांद्यावर बसून कावेरी पार झाले. दुसऱ्या दिवशी महाराजांना हे समजलं, ते संतापले. व्यंकोजीच्या सैन्याला महाराजांनी सन्मानाने परत पाठवले. व्यंकोजींच्या मनात महाराजांविषयी असलेले हा हे गैरसमजाचे वादळ महाराष्ट्राच्या इतिहासात कायमस्वरूपी तसंच राहिलं. पुढे तंजावरवर भोसले घराण्यातील दहा पिढ्यांनी एकशे ऐंशी वर्ष राज्य केलं. या हिंदू घराण्याने आपल्या हिंदू संस्कृतीचा ठसा व वारसा शेवटपर्यंत जपला. ही इतिहासातील अभिमानास्पद गोष्ट आहे. शेवटचे तंजावरचे भोसले घराण्याचे शासक हे शिवाजी दुसरे हे होते. त्यांना मूलबाळ नव्हते. दत्तक वारसाला इंग्रजांनी मंजुरी दिली नाही म्हणून तंजावर हे शेवटी इंग्रजांच्या हाती गेलं. तंजावरमधील बिग टेम्पल मंदिरात जगातला सर्वात मोठा शिलालेख आहे. त्यात छत्रपती शिवाजी महाराज व शहाजीराजे भोसले यांच्याविषयी मराठीत माहिती आहे. तंजावर येथे मराठी अस्मिता जपणारे अनेक शिल्प आहेत. कदाचित हेही एक पूर्ण हिंदवी स्वराज्याचं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं असावं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र.